आमचं ते उलट असतं दादा. बरं का सरपंच, उलट असते आमचं. आमचं गावावर हे प्रेम असते. आणि तुम्ही हे ठरवणं, आम्ही नुसतं सांगणारे आहोत, अंमलबजावणी करणारे कोण आहे? खरा कोण असतो? म्हणून करायचं. या इकडे साहेबांच्या हस्ते करा. आणि अरे परत साहेबांच्या हस्ते सत्कार होणं सुद्धा फार हे असते.
शुभम.
पीक पाणी आणि पाणी फाउंडेशन दोन्ही समृद्ध. येस.
आमचे ग्रामसेवक साहेब आहेत.
नाही, आम्ही देतो ना त्यांना. या. हे आम्ही देणार. हे काय? अरे घे ना बाबा, आमचा सत्कार घेत नाही म्हणजे वाईट वाटेल ना मला.
कृषी सहाय्यक तलाठी आहे तो.
साहेबांचं घ्या. हा. कुणाचं घ्यायचंय आणखी? या.
अरे नाही, नाही, तुम्ही बाळासाहेब ग्रामसेवक घेतला नाही, दुसरेच नाही.
नाही नाही, हे तुम्हाला हे करणार ते.
घ्या घ्या तुम्ही.
तुमचं ते करायला लागलेत अगोदर.
द्या इकडं.
अरे पडद्यामागचे हिरो ते.
हा.
खूप काम करतात ते सगळं नावाला आम्ही.
नसल्यावर काय काम होणार?
खरोखरच साहेब बरं का, मसाजोग एक असं होतं तालुक्यात, आता जवळपास 20 वर्षापासून आम्ही इथं तालुक्यात ग्रामसेवक म्हणून नोकरी करतो. मसाजोग एक असं होतं की मसाजोगची ओळख अशी व्हायची की गावाच्या कडून कुठून गेलं तरी वास आला की मसाजोग समजायचं कुठून बी. आणि ह्या गावाला ही दोघं राम राम लखनची जोडी, सरपंच संतोष भाऊ आणि धनुभाऊ, असे दोघं प्रसन्न व्यक्तिमत्व आणि कामाच्या बाबतीत एवढं यांनी चांगलं काम केलं जेणेकरून देशमुखाचं गाव आहे आणि इथं कुठलाच रिस्पॉन्स नव्हता. हागणदारी मुक्तीत नंबर 1 वर गाव आणलं, पाणी फाउंडेशन मध्ये नंबर 1 वर गाव आणलं. आम्ही येत होतो रात्री 12 वाजता सर, आम्ही तालुक्याची टीम यायचो ग्रामसेवक संघटना, आम्ही 12 वाजता आलो तरी यांची पोरांची गँग अशी असायची की अपेक्षा नसायची 12 वाजता एवढे लोक येतं, एवढे मुलं येतं, एवढ्या महिला भगिनी आणि एवढं ह्यांनी योगदान केलं. आणि सगळ्यात उल्लेखनीय काम म्हणजे केज तालुक्यात सगळेच संत गाडगे बाबा तर आलं, पण सगळ्यात चांगले झाडं आणलेली झाडं ह्यांनी आज जी दिसतात ही झाडं ही या दोघांचं कर्तव्य आहे. आणि असं प्रत्येक गावाला त्रासदायक निगेटिव्हिटी.
त्याने आता काय ठरवलंय, त्याच्या पुढचं पाऊल ई पीक पाणी 100% ह्या आठवड्यात करायची. प्ले स्टोअरवर प्रत्येक शेतकरी, प्रत्येक कुटुंबात पाणी पण ॲप डाउनलोड करायचं. ग्रामसेवकासहित तुमच्या आपले सगळे ग्रामसेवक आहेत ना संघटनेत 70-80 जण, त्यांनी सुद्धा उतरवायचं. त्यातली मजा बघायची, त्यातले चांगले फिल्म्स बघायच्या, शेतीचं एक जमा खर्चाचं आहे ते सुरू करायचं. एक आज केज एक जरा वेगळ्या वाटून घेऊया ना, काय त्याला पैसे लागत नाही आणि पैसा जिथं नाही व्यवहार आला की काहीतरी गडबड होते, कोणतरी तक्रार करते. पाणी फाउंडेशन मध्ये मला हे पटलेलं आहे, व्यवहारच नाही, पैसा देणं नाही घेणं नाही आणि चांगलं आहे, करूया.
हे आता ते सगळ्या.